न्यूज द ब्रॉडकास्टिंग न्यूज नेटवर्क अशाच नवनवीन बातम्यांसाठी आमच्या चॅनलला सबस्क्राईब करा बेल आयकनला क्लिक करा व शेअर करा लोकशाहीमध्ये नागरिकाने दिलेला कौल तुम्हाला मान्य करावा लागेल ज्या वेळेला तुम्ही निव निवडणूक लढवता मला सुरा यांनी विचारलं होतं के पक्षाने कि आम्ही पक्ष आणि पार्टी काढणारे मी केजरीवालला याच्यासाठी बरोबर घेतलं होतं की पक्षाने पार्टी नाही पक्षाने पार्टी विरहित समाजाची सेवा करायची देशाची सेवा करायची पण त्याने नंतर पक्षाने पार्टी काढली आणि तो डाऊन झाला शेवटी पक्षाने पार्ट्या मांडला की हौसे नवसे दौसे सगळे येतात आणि सगळे एकदम मध्ये आले की मग डाऊन होतात माझ्यावर ते काय कमी बोट उठवली किती लोकांनी बोट उठवली मी आंदोलन केली आंदोलनामध्ये माझ्यावर बोट उठवली पण कोणाचं काही चाललं नाही कि आचार शुद्ध आहेत विचार शुद्ध आहेत जीवन निष्कलंक आहे जीवनात त्याग आहे अपमान बसण्याची शक्य कोणाचं काही चाललं नाही अप अप डाऊन याचा पाऊल चुकलं आता त्यांच्या मंत्र्यांवरती भ्रष्टाचाराचे आरोप लागले त्यांच्यावरती भ्रष्टाचाराचे आरोप लागले काही काळात ते जेलमध्ये पण राहून आले कुठेतरी त्याचा फटका बसलाय त्यांना नाही आता आरोप आहे आरोप प्रत्यारोप होत राहतात पण आरोप बरोबर आहे तर चुकीचे स्पष्ट होलं पाहिजे स्पष्ट झालं पाहिजे आरोप करू नये अरे आरोपाची चौकशी झाली काही त्याच्यात सापडत नाही काही होणार काही होणार तो स्वच्छ स्वच्छ कुठेतरी स्वार्थी राजकारण केलंय त्याच्यामुळे बरोबर आहे स्वार्थ आला हे डाऊन झाला शेवटी पक्षाने पार्ट्या फक्त सत्ता ने पैसा मिळवण्यासाठी नाहीये देशाची सेवा समाजाची सेवा ही समाजाची सेवा करायची याच्यासाठी पक्षाने पार्ट्यात एक तर आमच्या घटनेने पक्षाने पार्ट्या असं नाव ठेवलं नाही कुठे पक्ष आणि पार्टी फक्त व्यक्ती आहे पण त्याच्या कार्यप्रणालीवरती पक्ष आणि पार्ट्या हे हे, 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 हे। लढत गेले आणि पक्ष आणि पार्ट्यामध्ये जे पावलं चुकले ते जनतेने नाकारले ज्या ज्या लोकांचे पक्ष आणि पार्ट्यांचे पावलं चुकले त्यांचे जंगले नाकार दिला